उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हटगार कोष्टी समाजातील बांधवांचे विविध प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी दिली.
MIDC परिसरातील आशानगर येथील श्री आद्य जगद्गुरू देवर दासमय्या हटगार कोष्टी समाज सामाजिक संस्थेच्या जागेवर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या विशेष प्रयत्नातून श्रींच्या सभामंडपासाठी 10 लाख रुपये निधी मंजूर झाला होता. या सभामंडपाचं लोकार्पण प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी हटगार कोष्टी समाजाचे अध्यक्ष सिद्धाराम निंबाळे, जिल्हा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, पत्रकार धनंजय मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी समाजातील ज्येष्ठ व्यक्ती बसलिंगप्पा नंदर्गी, चनबसप्पा अतनुरे, जन्मोत्सव उत्सवाध्यक्ष राजशेखर श्रीगण यांच्यासह इतर पदाधिकारी, सदस्य आणि समाजबांधवांची उपस्थिती होती. जगद्गुरू देवर दासमय्या यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त रथोत्सव मिरवणुकीदरम्यान प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. येणाऱ्या काळात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हटगार कोष्टी समाजातील बांधवांचे विविध प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी दिली.
की कुठलं तरी आमचं मागच्या जन्मातलं पुण्य असावं, त्याच्यामुळे देवरदासमय्यांच्या चरणी ही सेवा आज आम्हाला रुजू करता आली. पण एवढंच सांगते की आज हे जे काही काम तुम्हाला भाऊ दिसतंय त्याच्यामध्ये माझं श्रेय 0% आहे. हे जे काही सगळं झालं ते फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्यामुळे झालं. त्यामुळे आज मी आपणा सर्वांच्या वतीनं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आभार मानू इच्छिते आणि आपण सगळेजण मिळून जगद्गुरू देवरदासमय्यांना प्रार्थना करूयात की आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना अजून बळ द्या, अजून ताकद द्या, म्हणजे मग साहेबांना अजून जसजशी शक्ती मिळत जाईल तसतसं जास्तीत जास्त निधी आपण आपल्या समाजासाठी आणून अजून काम करता येईल.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गुळेश अतनुरे यांनी तर आभार संतोष मड्डे यांनी मानले.